सिंगल दिसतो, नाव दिसतंय का?
देव निराळा, देव निराळा, अलिप्त विटाळा तुका म्हणे, अलिप्त विटाळा तुका म्हणे.
ती सकाळचा आरंभ. युट्यूबला कसं? हा, युट्यूबला.
देवाचं वर्णन कर विशेषणाने येऊन एक विशेषण डबल डबल दिले. एकच अभंग सांगितलाय, तिन्ही चरण एकाच अभंगात. अभंग बी तीनच चरणाचा आहे आणि दोन दोन विशेषण म्हणजे असं टिबल प्रकरण. अभंग तीनच चरणाचा का सांगितलं तुम्ही?
हाय पुढे जागा या.
सध्या महाराष्ट्रात सरकार सुद्धा ठिकाणी.
चप्पल घेऊन वाटत नका बसू.
म्हणून यथा राजा तथा प्रजा असं आहे भाऊ. देव जाणता देव जाणता, तो जाणत्यातला जाणता आहे. देव चतुर देव चतुर, तो चतुरातला चतुर आहे.
लाईव्ह
देव निराळा देव निराळा, तो
आरंभ
हम्म.
निराळ्याहून निराळा आहे.
बीच
वा असं देव जाणता देव जाणता. एक दिवस द्रौपदी केस वाळू घालत होती, स्नान झालं, बसली होती निवांत.
हम्म. जिओला रेंजच कमी आहे.
मग खालून कर्णाचा रथ चालला आणि महाभारताच्या युद्धात बातमी फुटली की कर्ण हा पांडवाचा भाऊ आहे. ही बातमी फुटल्यावर जरा द्रौपदी पतिव्रता माऊली, थोडं मनात असं आलं, कर्ण जर इकडं असता पांडवाकडं, आता कोणाच्या मनातलं कोणाला ओळखता येत नाही. तुमच्या मनात काय मला कसं ओळखता येईल? कोई किसी में मगन, कोई किसी में मगन, जिसका हुआ लगन वो उसी में मगन. असं काय कोण कशात मग्न झाला असेल आणि कोणाच्या मनात काय असेल हे इथं कसं सांगता येईल माऊली? मी काय मन कावडा आहे का? पण तो मन कावड्यांचा राजा आहे, जाणता जाणता आहे.
पुढे जरा आता काय दिसतं का बघ.
वा, देवाच्या लक्षात आलं, हिच्या हे मनात तरी काय येऊन द्यायचं येडी हार.
क्वालिटी
मग हे हिच्या मग येडी लावायची. देवाला पहिल्यापासून येडी
ते उभं राहिलं झाडापाशी.
हम्म.
खालतं प्रसन्न नाही देवाला, देवा भावला नाही देवाला. आणि मग देवाने लावली तिच्या मग येडी. प्रकरण असं झालं, ते गेले एक दिवस फिरायला असं निवांत कास पठारावर, आपलं कुठंतरी जंगलात. कारण तुम्ही लय असते जात असता का काय मध मध असो असो वर बघा, गेले फिरायला. ते भलं मोठं जांभळाचं झाड आहे, त्याला भलं मोठं जांभळ लागले, भुका लागल्या. आता काय वरी भीमसेन बेथू, बेथू म्हणजे अर्धा, ते भीमचीच चढला आणलं तिथं भलं मोठं जांभळ तोडून आणलं. पिकलेलं जांभळ बसले पिकल्या जांभळाखाली, जांभळ पिकल्या पानाखाली बसले सगळे, बसले सगळे. लय बारीक ऐकायचं नाही, बसले सगळे. तेवढ्यात म्हणजे थांबा रे, देवाला येऊ द्या, मग हे जांभळाचे तुकडे करून खाऊ सगळे. मोठं जांभळ होतं. तेवढ्यात देवाने, अरे काय चाललंय? म्हणजे काही नाही देवा, फार मोठं एकच जांभळ लागलं या झाडाला, केवढं मोठं जांभळ आहे, तोडलंय, खायचंय. कोणत्या झाडाचं तोडलं? ह्या कोणाला विचारलं? त्याने कोणाला कशाला विचारायचं? जंगलात कायला विचारायचं? आम्ही शेतात बी कोणाचा भुईमुग उपटीत असताना विचारित नाही म्हणजे कोणाला. वर बघा जरा, वर बघा, मकाचे कोणचं काढता नाही, मकाचे कणसही फोडता नाही, शेतात विचारित नाही तर जंगलात काय? असं आपण म्हणतो ते नाही. म्हणजे देवा इथं जंगलात काय? अरे काय भीमा, असं असतं का कुठं? त्या एक फळ लागलंय त्या अर्थी काहीतरी घोटाळा आहे, समजून घ्यायला पाहिजे होता. काय घोटाळा आहे? ते वडाचं झाड दिसतंय का? हो. तिथे एक दाढीवाला ऋषी बसलाय का? अरे हो हो. अरे हात जोडले. हात काय जोडत आहे? ते तिथं तपाला बसलाय आणि त्याला रोज तप संपलं का तो एकच फळ खातो. ते देवाने ते जांभळ लावलंय. मग मग आता देव आता ते आता जेवायचा टाइम झालाय त्याचा, 5 मिनिटात चिटकवा तिथं, नाही तर सगळ्याला भस्म करीन. करायला गेले गणपतीचा झाला मारुती. कोणी सांगितलं? मग सगळे म्हणले आपापलं पुण्य लावा, चिटकवा. आता तुटलेलं कुठे चिटकत असतं का? आता दोन तोंड झाले ती कुठे एकत्र येत असतील का? उद्धव असो, आपलं कोणी असो, ते काय एकत्र दोन तोंड झाल्यावर कोणी एकत्र येत असतं का महाराज?
तिथले मारायला
एक निघाला यमुनेकडे आणि एक निघाला गोदावरीकडे, कधी एकत्र यायची?
नाही नाही, वरले.
आणि मग युधिष्ठिर म्हणला, मी माझं नाव युधिष्ठिर आहे, पण मी जन्मभर धर्माने वागलो.
स्टेज.